ना नमस्कार. ऊन तर कसलं तावतंय बघा. आम्ही चाललो रानात, बापू न्यायला आल्या तर आत्याला सोडवून आल्या. तर मग मी राहिली होती मागं का आता माझं गुरांनी पान दाखवायचं होतं. माझं सगळं काम आवरलंय आता. आता भाजी किती दोनशे पेंडी काढायची, भाजीच म्हणते कोथिंबीर. आणि दुपारून बाजारला जायचे. कपडे पडली खाली, कपडे काढायची विसरूनच गेली. बापू घरात गेले तिकडं, पाणी आले नळीला. आता इकडच्या टाक्या भरल्या, ह्या टाकीत नळी टाकून जाते. पोरं नाहीत घरी अजून, कुणीच नाही, आलीच नाही ते अजून. काय करावं, रानात जायचं म्हटलं तरी सगळं आवरूनच जावं लागतंय घरचं. तर पोरगी काढून आल्यावरती कपडे हे जेवायचं आता रानातच जाऊन. बापू गेलं तर जेवण करून, आम्हीच राहिलो होतो आत्या आम्ही. टाकीत पाणी येतं उली उली, तर म्हटलं नळी करून जावं, टाकीत टाकून जावं, तर टाकी भरण. आलो रानात, काय म्हणायचं, एक वाजस्तवर रानात, एक वाजस्तवरच रानात आहे. इकडचं ही भिजवायचं होतं पण काय झालं काय माहित, इकडचं जळून केलं ना. आमच्या ह्याच्यात मेथी होती, मेथी एवढा एक वाफा ह्याकडे तो सगळा जळून गेला. एक पण मेथीची भाजी उपटली नाही एकदा पण, कालवणाला पण नाही झाली. ऊन आणि मेथी काय येत नाही. आमचं बापू बाबळी खाली गेलं तिकडं. हे पण कडवा भिजावले वाटतं कालच बापूंनी. शेजारी रानं सगळी नांगरून ठेवले ती, का तर आता उन्हाळा आणि पाऊस पडला की काय नाही काय पेराय म्हणून आता लय निर्मळ रानं. आमचं पण गव्हाचं करायचंय, नांगरून ठेवायचंय. दहा रुपयाने पेंडी जायला पाहिजे हाय ना आता.
मग काय तर.
ढीग लावलाय, परत बाबळी खाली नेली. बापू जाते तर आम्ही काढतोय आणि बापू नुसतं वाहत्यात. बापूंचा तर ह्याला अजून हातच नाही. होय
आता धुवायची बापूला.
तिकडं मी काढू का, तुम्ही ती काढताय म्हणलं इथं
कर कर कर.
उरक पटापटा. असं तुम्ही माणसाने छत्रीचा काय ही आहे तर छत्री काढून लावली, अशी पेंडी टाकायला लागते हो काय असं सावलीला. काय करता उन्हाने पार असलं ऊन लागतंय की बघा तुम्हाला दिसतंय कसं नुसतं उग. एवढ्या एवढ्यात तर कोणी माणूस नाही आमच्या शिवार. पलीकडे त्या आत्या खुरापते त्या. बघू आता बाबळी खाली गेल्यावर त्यांना हाक मारू. किती वाजल्यात अजून जेवायचंय.
लागतंय.
आत्या आहेत की हम्म दिसल्या होत्या मला तिथं मगाशी.
आले तुम्ही.
काय इकडं सगळं असं ठेवले. आज काय दारी नाहीत काय नाही काय नाही. आज जायचंय बाजारला, बघूया. बाबळी खाली जायचंय तिकडं अजून जेवायचंय. म्हणलं थोडीशी कोथमीर काढावून जावं जावं. होय आत्या.
हम्म.
कोथमीर तर कसली भारी, पण काय करता.
अगं बाया, पाणी तर
कोरड लागली ती ऊस तोडला बांधून ते
पाणी आण, पाणी आणलंय का?
कसं होय. किती भाजी
पाणी आणलंय का?
येत नाही.
हाय की होय, किती भरली ती? पाण्यात राहून द्या. हो कसं करतात ते, ती भाजी पारी होऊन जायची बापू. अहो ती ती तिच्या ओलच हातारलंय तुम्ही.
नाही. मग त्याला काय होतं, शेपाला जमत.
जमत का?
हा, कोथमिरीला ती काय वाळून गेली.
आणि कोथमिरीला हितनं अशी लबळ लावली. गोधड्यांच्या बापू घड्या तरी घालून ठेवत जरा.
तुला काय घेणं आहे माझ्याच?
अहो त्या माळत्या त्या चिखलाने कळतं का तुम्हाला?
अहो गोदड्या माझा मी बघतो, मला पिसाळते ते ऐकून घ्या.
हम्म
पण मी म्हणलं मग आपला बाबा बारामतीहून नवी आणीन, कडवाळाचं आपलं कडवाळ इकल्यावर पांघरायला रागा परत किरकिर नको.
कशाला काय? बर नवच आणा आता, नवं नाही आणल्यावर सांगतेच तुम्हाला.
हा, उग डोक्याला वैताग देता.
आणि हे गोधड्या धुवून पण टाकायतल्या मळलेल्या.
एक तर जीव जमून घ्या. माझ्या ते कायमच्याच आहे तो इथं, आणि घरच्या बी नाहीत. मी आणल्यात बोक द्यावनं.
काय बोलला ही तर मा घरच्याच वाकडाय नव्या.
ते आहे का घरची पण ती रोजची. राजू काकेला विचार.
बोगद्या बोगद्या ना काय बोगद्यात वाहून आलत्या काय?
अरे जाऊ दे, तुम्हाला काय या, शांत राहा. काम दिसतंय ती नाही बघित. गोधड्याचं आलं मधी. अजून जीवली नाही बिचारी. ओ लय कष्टाळू हाय ओ.
तुम्ही जेवला का?
मी जेवलो लय.
दुसरा टायमिंग असेल ना आता.
हा लय ओ वाईट वाटत. हा
<laughs> ऊन पडतंय अलीकडनं, कळलं का तुम्हाला?
कुठं?
के ऊस सांधायचा आहे ना, म्हणजे ही पाताळ झालेल्या जाग्यावर बस होईन का आता एवढं?
पातळ झालेला साधायचा होय. बस होईल.
आता ही इथंच
मुळी पशी उभा चार चार ऊस घेतलं इकडे टाकलं.
काय गेल्या तुम्ही नका काय करू.
हा, नका काढायचं.
अहो हो का इथं कोयताय आणि तिथं लाकूड.
हो हाय किती काय मी बघितलं.
जेवायसाठी बसल्या ती आणि जेवायचं काय नाही.
हम्म
बिस्किट खाल्लंय.
माझ्याकडे दिला बिस्किटचा पुडा मोकळा राजू काकीने.
आता तुमचा तुम्ही खाल्ला एक माझा मला नेला ह्यांनी.
हो.
खाऊन टाकलंय का काय
आणि मला म्हणतात हं?
आत्या? खाऊन टाकताय होय त्यांच्याकडे कागद.
नाही,
असू द्या, आपल्या विनोदाने बोलतो.
आज कुठं जायचं हे काय सांगा ती.
बारामतीला इकडं टेंटच्या पाठीमाग लय माल या, लय माल हाय ओ.
इकडं चला चला आता उशीर झालाय, चला आत्या घ्या की जेवायला.
उशीर झालाय ना आता. राजू अडीच वाजले. तुझं घरी जाऊन तू जेवण उरक.
हम्म घर नाही इथं जेवून द्या.
तीनला साडेतीनला हलायचं.
अरे तू माझा ऐकत जा.
थांबा जेवून द्या इथं मग जाऊ. कालवा का नका आता, बसलोय सावलीला बसून द्या.
त्या डांबरीवर
एवढा पसारा परत येऊन बांधायचा आणि हे घरी
तर काय होतं, खालनं आदान येतो
काढायचीच नाही, जागा धरून ठेवायची.
जायचं लय. हो का कसं चाललंय नुसतं.
आणि
तिथं जर नसलं ना तर सूर्यनगरीला मग जाताच येत नाही आपल्याला.
जिथं जाईन तिथं वाद, जिथं जाईन तिथं वाद.
हो पहिल्यांदा जायचंय तो.
तुम्ही नाही नाही ना
ये तुम्ही
ते आणलं.
बोला.
आमच्या आत्याला साडी कशी दिसते सांगा. आमच्या आत्या रोज एक माझी साडी घालून जात.
ऑनलाईन मागवली चारशे रुपयाची.
चला बाय सगळ्यांना.
नमस्कार.
दिसाय किती बाहेर दिसते.
नमस्कार. कुणाचं
बाजारला चालल्या तर गेल्या बाजारला, अजून तिथं जाऊन भरायचंय. बसलोय आता. गुरांना खाया टाकला आधी, म्हणलं आधी गुरांना खाया टाकल्याशिवाय गुर काय सुख लावायचे नाहीत, नाहीतर वरडून वरडूनच जाम. म्हणून आता गुरांना खाया टाकलं आणि थोड्या वेळ बसली. ती ही सगळी शाळेतून घरी आल्यात.
काय पण नको बनवू.
मी रानात गेलती सकाळी तेव्हा कोणीच घरी नव्हतं.
नाही चिवीचा फोटो
कशी मलाच मलाच कडनी गोल येडं घालून बसल्यात. माझ्या अजून रानातून शर्ट आणि हे आणलेला सुद्धा ह्याच्यात बाजावर आहे.
त्याला मार की.
हलकी
काल आयो गलासाल कुत्रं तोंड लावेल ती तिकडे ठेव. हाड चुकून पोळं तशीच मान.
मला एकदा बनवू, तू एकदा बनव.
नको बनवू तिकडं.
होय का म्हण असं करताय तुम्ही पिसाळल्या ग सगळी.
हा जर मावशे चिवीला द्यायचं नाही.
आज पोरीला घरी का ठेवलंय तो मला सांग फक्त. होय ग.
तिचा तिचा मूड नव्हता शाळेत जायचा.
चल तुला सोडून.
अयो अण्णा आता शाळेला सुटन घरी आणि आता तुझा घेऊन तिला
मूड नव्हता, चल तुला दुपार शाळेत नाही.
तीन तास आहे शाळा तुझी.
अरे तुला बी लय उल्हास आहे माहितीये की. तुमची शाळा लागली दिवसाची म्हणून तिला त्रास होतोय सकाळची.
दिवसाची नाही, सकाळची. त्यांची पण
तिला शाळेतच ठेवते तर मुकामीच. तू काय कर, तुला घरी आल्या
उद्या जाणार आहे का नाही?
गाणं
रोज जाती पळत पळत, पण आज काय झालं काय सगळं उराकलं हे केलं
पळत गाडी बसून जाती.
मावशी तुला भारी डोळा.
आणि डबा भरला, बाटली भरली आणि दप्तर.
हम्म तू काय तरी म्हणले असून तुझं तोंड राहतं वय.
आवाज कमी कर.
मम्मी जाऊ चोटा नाही, मम्मी जाऊ चोटा नाही, आजच्याच दिवस राहू का मम्मी, आजच्याच दिवस राहू का?
हो मी तिला लातानीच हाणली असती लावली असती शाळेत.
अगं तू कान माझं हे कोणचं
काय हसली.
आजच्या दिवस राहायचं होतं का नाही ग बाबा?
हो का?
मी पण राहणार उद्या.
ए गप्प आहे.
असा धिंगाणा चालायचा. मला कपडे धुवायचे ती बापूंनी कपडे भिजाय घातले ती, पण म्हटलं
मी राहणार उद्या.
माझा पाय दुखायला लागलाय चालून चालून.
थोडं उन्हात वाय शांत हो आणि मग बाकीची सगळी कामं आता संध्याकाळी दहा वाजता कामच करायचंय. चला थोडं थोडं अपडेट तुम्हाला देत जाईल. संध्याकाळची वेळ झालेली बघा छानपैकी अशी. वाईस थोडंसं पाणीही मारलं, झाडांना पाणी सोडलं. संध्याकाळचं पाणी सोडल्यावर फ्रेश झाडं होतात म्हणून इकडून हे हे असं परत मग तिकडं पेरूच्या ह्याच्या झाडांना मस्त ह्या झाडाला म्हणजे फुलं येतात पिवळी लाल. थोडंसं अंगणात पण मा मारलं का तर माती उधळते ना, असं छान हे केलं. आणि स्वयंपाकाची तयारी चालली आहे. धार काढून पण आली, कारण का धार काढल्याशिवाय स्वयंपाकाला लागा येत नाही. छान असं असं मस्त संध्याकाळची वेळ आमच्या इकडं असं वातावरण असतं संध्याकाळचं. बोला की तिथं जाई बघ की गावा नाही जाग हाय का त्याच्यात, ती तुला नाही बघून उचलायचं राहू दे. आज का नाही इकडं पोत हातरायचं ना अजून चूल पेटवायची या. मी गेलते धार काढाय, तिला म्हणलं बटाटे तयार करून ठेव, म्हणजे बटाट्याचे सगळं साहित्य काढ. आता कांदा चिरलाय बारीक चिर ग माझ्या आई.
कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता. बरेच जण म्हणले रेशमाताई संध्याकाळचं कढीपत्ता तोडत नका जाऊ, रात्री अण्णांनी का कोण्या तोडला होता, अण्णाने आणला होता, वाईट लवकरच तोडून आणायला पाहिजे होता. होय बाळा, हिथल्या एखाद्या ह्या डिशीत ठेवतो तू तिला. चला आता शेंगदाणे हे भाजून घ्यायच्यात. चला स्वयंपाकाची तयारी करावं लागणार नाही आता. व्हिडिओचं हे करणं. काय थांब ठेवते दुधू, थांब नको वरडू. का आली धिंगाणा घालायसाठी. आणू अभ्यास नाही वय?
करून आले घरून, घरून करून आले ग.
आ घरून करून आली वय अभ्यास? हो का?
शब्द लिहित होतो पाच वेळा. आणि अजून
ही राहिली भाकरी टाकायची, बाकीच्यांना सगळ्यांना भाकरी टाकल्या ती गेली. ही कुठं गेली ती का अजून भाकरी टाकल्या तवा? आता तुला ताजी भाकर केल्यावर तवर नाही भाकरी.
लिहित होत, क्वेश्चन लिहित होतं ग ती.
अशा प्रकारे सगळं चाललेलं आहे. आज आत्या आणि बापू गेल्यात बाजारला, तुम्ही तर मगाशीच बघितलं. आत्या बापू बाजारला गेले ते तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही बघितलंच आहे.
मारणार वहीत लिहिलं.
स्वयंपाक काय निवांत आता बापून हे आता येतो झाला तरी चालते. भाजी घालायची गॅसवर शिजायला आणि भाकरी करायच्या चुलीवर आणून लावली तयारी कराय. तिने तरी कधी शिकायचं म्हणलं तुला सांगते आता भाजी शिजाय घालायला, मी भाकरी करते मस्तपैकी. मम्मी आली का दळण टाकून? होय ग? तिची आई गेली दळण दळायला, आता गेली सकाळ धरणं घरी, पण गाडी घरी नव्हती ती तरी काय करणार आहे तसं म्हणाय.
मग अशीच गेली ती बाजार पण घेऊन येणार आहे.
हां पप्पा गेलेत का?
हा बरोबर.
दोघं पण गेलेत होय.
हा
तू दरवाजा लावून आली का?
हो, कडी लावून आली पॅक.
हो का, बरोबर. असून द्या. तर शुभ संध्याकाळ, गुड नाईट, बाय. काय असेल ते आता सकाळ.